नमस्कार मंडळी, आम्ही आता आरतीला सुरुवात करतो. पूजा वगैरे झालेली. तर आज आरतीला अक्का पण आहे, दिदी आहे, साहेब पण आहेत. काल नव्हते साहेब, आज आहेत. तर आजचा गणपती बाप्पाचा हार बघा कसा आहे, मस्त. आणि अक्काने लाडू आणलेले आहेत.
हरता वार्ता विघ्नाची, नरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठिसे दुराची, कंठी जळके मान मुक्ता फळाचे.
जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन, श्रवण मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव
जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून आज निर्मळा हे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा.
आरती ओवाळू
भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण चितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव स्वामी शंकरा.
जय श्री शंकरा, ओ आरती ओवाळू
भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी
अवचित सापडले,
ते तू आसुरपणे वाचन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकराव
स्वामी शंकरा. आरती ओवाळू
भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिसुखजर, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, नवकोटी राम दास अंतारी. जय देव जय देव जय श्री शंकरा
स्वामी शंकरा. आरती ओवाळू
भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिशरी विशोभा, पुंडलिकाचे वेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा
पाणी.
जय देव जय देव. तुळशी माळ गळा ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा,
रुक्माई वल्लभा
राईच्या वल्लभा पाणी तुलगा. जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रुक्माबाई राणी सकळा, ओ वाळीची राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ अळुवाच्या कुरवंड्या येती सोडून या देती दिंड्या महिमाना संत पूर्वे साध्या संती देवा.
चंद्रभागेमध्ये संचेतेचा पूर्वे साध्या संती देवा.
ओम राजाधिराजाय प्रससाहिने नमो वै वै श्रवणाय गुर्महे.
ओम राजाधिराजाय प्रसय साहिने समे कामान काम कामेश्वर वैश्रवण
समे कामान काम कामय्य मय्य कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यमाराज्यमाधिपत्यमयं समंत पर्यायुष्यात सार्वभौमः सर्वायुष्यांतादा परार्धात पृथ्व्यो समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदपि श्लोकर्भर्गितो मरुतः मरुतस्य वसनगृहे अविक्षस्य काम प्रविश्वे देवा समास्मैति एकदंताय वक्रतुंडाय तनो दंत्या प्रचोदयात्.
ओम स्वस्ति साम्राज्यम भोग्यम स्वराज्यम वैराज्यम राज्य महाराज्यम आधिपत्यमय समंत पर्याय तत्पेश लोकभर्गितो सभा संती एकदंताय वक्रतुंडाय तन्नो दंती प्रचोदयात.
ओम मंत्रपुष्पांजली समर्पयामि.
ओम मंत्र पुष्पांजली समर्पयामि. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय
जय जय
जय रघुवीर
रघुवीर समर्थ.
रघुवीर समर्थ.
समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
दत्त. बाप्पाची आरती वगैरे झाली, प्रसाद वगैरे दिला बाप्पाला. आणि मस्त दीदीने बघा डेकोरेशन छान केलंय, दीदीने केलेलं आहे हे सगळं. हे तर पण फुलांचं मस्त केलेलं आहे. हे दीदी तिने डेकोरेशन छान केलंय. सुनीता भी है हमारी.
सुनीता को भी दिखा.
सुनीता सुनीता हंस रही है. त्यांना म- मंडळी मी आता अं, गुलकंदचे मोदक करून दाखवणार आहे. तर आरती वगैरे सगळं झालेलं आहे आमचं. तर आता बाप्पाला नैवेद्य इतके आवडतात ना गुलकंदचे मोदक, खूप आवडतात. तर त्याच्यासाठी पण आणि बाप्पासाठी पण, दोघांसाठीही करते मी. तर मंडळी मी मोदकसाठी साहित्य मी दाखवते. अं, नारळाचा हे एकदम सुकं असतं ना डेसिकेटेड कोकोनट, ते घेतलेलं आहे मी. आणि इथं पिस्ता घेतलेला आहे, अं, गुलकंद घेतलेला आहे आणि थोडासा कलर घेतलेला आहे आणि मिल्कमेड घेतलेलं आहे मी. एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. तर आता मी ह्याच्यामध्ये ना ड्रायफ्रूट तुम्ही बारीक चिरून पण कट करून घेऊ शकता. मी ह्याच्यामध्येच करणार आहे. कांदा वगैरे आपण कट करतो ना त्याच्यामध्येच करणार आहे. जाड जाड पाहिजे ड्रायफ्रूट.
हे असे सगळे हे बघा मंडळी, असे जाडसर पाहिजेत, असे तुकडे झाले पाहिजेत, जास्त आपल्याला पावडर नाही करायची. आणि एक चमचा तूप टाकायचं आणि याच्यावर हे ड्रायफ्रूट आपल्याला नुसता पिस्ता आहे, पिस्त्याचेच मी करणार आहे नुसते. थोडेसे आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचे बारीक गॅसवर, करपवायचे नाही अजिबात. दाताखाली एकदम असं कुडकुडीत लागलं पाहिजे, एवढंच आपल्याला भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं आहे. आता हे काढून घ्यायचे मंडळी, मस्त झालेले आहेत क्रिस्पी एकदम. आता त्याच कढईमध्ये नारळाचे डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आणि अगदी दोन मिनटं फक्त त्याला कढईमध्ये शेकून घ्यायचं आहे, थोडंसं, जास्त हे नाही करायचं आहे. आणि आता मिल्कमेड टाकायचे, खोबरं त्याच्यामध्ये भिजेल एवढंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आणि आता दोन थेंब पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कलर टाकायचा थोडासा आणि हे सगळं मिक्स करायचं याच्यामध्ये. लगेचच गॅस बंद करायचा मंडळी, फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तर मंडळी आता सारणमध्ये गुलकंद घालून घ्यायचं आहे. मी पतंजलीचं घेतलेलं आहे गुलकंद, तुम्ही कुठलंही घेऊ शकता. आणि हे सगळं मिक्स करायचं व्यवस्थित पिस्त्यामध्ये. हा एक साचा घ्यायचा असा आणि याच्यामध्ये हे नारळाचं स्टफिंग भरून घ्यायचं. आणि आता हे सारण भरून घ्यायचं. हे गुलकंदचं केलेलं सारण भरायचं मस्त, दाबून दाबून भरायचं. आपण नेहमीचे मोदक करतो त्या त्याप्रमाणेच करायचे. थोडासा दाबून घ्यायचा. हे बघा किती सुंदर झालेलं आहे बघा. आणखीन एक करून दाखवते मी तुम्हाला.
हे बघा किती इझिली निघतात आणि काही तूप वगैरे जास्त लावायची गरज नाही आहे. हे बघा किती सुंदर झालेले आहेत. तर याप्रमाणे मी सगळे करून घेते. हे बघा मंडळी किती छान मोदक निघतायत, मस्त एकदम. आणि सगळे मी असेच करून घेतले. हे बघा बघू शकता किती सुंदर कलर पण किती सुंदर आलेला आहे. हम्म आहे. मंडळी प्रियांका पण आली पेशंट करून, मग तिला म्हटलं इडली केली, इडली खायला ये. हे बघा इडली सांबार आणि चटणी. आजचा ब्रेकफास्ट होता आमचा हा. हे बघा मंडळी खोबरा गुलकंदाचे मस्तपैकी मोदक बाप्पाला खूप आवडतात आणि रणजितला पण खूप आवडतात म्हणून मी केले. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. घे. हे बघा दीदीला टेस्ट करायला देते. दीदू सांग कसं झालंय?
छान झालाय.
चांगलं छान झालंय? आवडला?
हो.